हा मसूरचा हनुमान देखणा छान, होता दर्शन तयाचे लागते ध्यान.
गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आज आम्ही लेट उठलो, माईले की दोघीच घरी होतो. सो अकरा वाजता उठलोय, तरी पटापट सगळं आवरलं. तर साडे अकरा वाजत, सॉरी बारा वाजलेत. कपडे वगैरे धुवून झाले. तर आता जेवणाची तयारीला लागली आणि आज जेवण म्हणजे भोपळी मिरचीची भाजी आणि चपाती. सो तेच करते. आणि आज आमच्या इथे हनुमान जयंतीची पूजासुद्धा आहे आणि मॅडमचा सकाळच खेळ चालू आहे. वेददादा आलाय तिच्यासोबत खेळायला. चला तर भोपळी मिरचीची भाजी करते. तर संध्याकाळ झाली आणि झोपून वगैरे उठली आणि आज आमच्या चाळीची पूजा तर आहेच. म्हटलं त्या आधी पटकन जेवण करून घेते. एकच भात करणार आहे. सो टॅमॅटो आणायला गेलेली खाली. चला पूजा आहे.
देव त्याचा कृपा सर्व मनुष्य दुःखातून मुक्त होतो. ते ते हे सत्यनारायणाचं व्रत.
तर आज बनवतोय टॅमॅटो भात.
चाललंय आणि इथं पूर्ण व्हिडिओ वरती आलो आणि आम्ही आजचा जवळजवळ कुंभारगल्लीमधला आपला शेवटचा दिवस आहे आणि उद्या पुन्हा जाणार आहे.
असा भात करून घेतला. ही चटणी आहे टॅमॅटोची, त्यामध्ये हा भात मिक्स करायचा म्हणजे भारी लागतो. तर आमच्या चाळीत पूजा आहे आज. मस्तपैकी साडी नेसली आहे. कृषिका गेली आईंसोबत पुढे. चला
हा मसूरचा हनुमान देखणा छान, होता दर्शन तयाचे लागते ध्यान.
आंबा आता उभी घे, हा उभी घे. तर आत्ताच आमच्या चाळी तर आत्ताच आमचं चा तर आत्ताच आमच्या चाळीतली पूजा झाली. चेंज केलं, मम्मीकडून सुद्धा आले. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, good night.